पृथ्वीला सर्वोत्तम ग्रह समजून देवर्षी नारद पृथ्वी भ्रमणाकरता निघालेले आहेत. सगळीकडे त्या ठिकाणी हरिक्षेत्रम कुरुक्षेत्रम श्री गंगम सेतुहू. आणि फिरता फिरता कुठे जर विचित्र दृश्य दिसलं तर समजून जावं, यत्र घोरेर कलियुगो, कलियुगाला आरंभ झालेला आहे. कलियुगाचा घोर अत्यंत वाईट आहे. या कलियुगामध्ये कोणी कोणाशी नीट वागायला तयार नाही, कोणी कोणाशी नीट बोलायला तयार नाही. या ठिकाणी लोक नको नको ते वर्तन करतात. गर्भधारणेसाठी सुद्धा लोक नको नको ते वर्तन करायला लागले. अत्यंत वाईट असणारा हा कली आहे दादा. देवर्षी नारदांना हे दृश्य पाहून अत्यंत वाईट वाटलं, पण विचार केला, चला नाही काही तर निदान वृंदावनामध्ये भक्तिदेवीचं दर्शन तरी घेऊन जाऊ. आणि भक्तिदेवीच्या दर्शनाच्या हेतून त्या ठिकाणी देवर्षी नारद निघाले. पण तिथे गेल्यानंतर एक विचित्र दृश्य देवर्षी नारदांना पाहायला मिळालं. एक युवती, आजूबाजूला दोन वृद्ध पुरुष आहेत आणि ती युवती अश्रुधारा वाहते आणि काही स्त्रिया तिची सांत्वना करतायत. माझ्या आईनो, आपल्या डोळ्यातून येणारे अश्रू हे जर भौतिक सुखासाठी येत असतील तर लक्षात ठेवा, हे अश्रू आपल्याला भगवंतापासून खूप दूर घेऊन जात असतात. पण ज्या वेळेला हेच अश्रू देवासाठी येत असतात ना, खरं तर मला वाटतं हे अश्रू पुसण्यासाठी देवच आल्याशिवाय राहत नाही. कधी जर वाटलं ना आपल्याला रडावं, महाराज म्हणतात एक तर आपल्या गुरुच्या कुशीत रडावं, संतांच्या चरणावर रडावं, नाहीतर देवाच्या चरणावर रडावं. ती युवती रडते आहे, काही स्त्रिया तिची सांत्वना करतायत. देवर्षी नारदांनी हे दृश्य पाहिलं, अत्यंत वाईट वाटलं आणि देवर्षी नारद तिथून परत फिरले. पण त्या युवतीने आवाज दिला, क्षणम चितम मस चितारूपी नाशनम, हे साधो तिष्ठ, हे साधो तिष्ठ. थांबा थांबा जरा, माझं दुःख त्या ठिकाणी दूर करा. त्यावेळेला देवर्षी नारदांनी सांगितलं, वृत्ता खेदसे वाले अहो चिंता दुरा खतम, श्री कृष्ण चरणामृजम स्मरे दुःख गमिष्यती. ज्याचं चरण चिंतन केल्याने सर्वांचं दुःख नाहीसं होतं ना, तो केवळ त्याचं चरण चिंतन कर.
सांगितलं महाराज ते सगळं काही करेल हो मी. मला माहित आहे महाराज तुम्ही मला ओळखलं नसेल, पण मी तुम्हाला ओळखलंय. बाळ ध्रुवाला दिशा देणारे महाराज आपण, भक्त प्रल्हादाच्या गर्भावरती संस्कार करणारे आपण आहे महाराज. तुम्ही मला ओळखलं नसेल पण मी तुम्हाला ओळखलंय महाराज. मी आहे भक्ती, मी भक्ती आहे महाराज. आणि आजूबाजूला जे वृद्ध पुरुष दिसतायत ना, हे तर माझे दोन पुत्र आहेत, ज्ञान आणि वैराग्य. घटते जठरो माता करो पिता. बऱ्याचदा ज्ञान आणि वैराग्यांना आपण समजतच नाही हो. लोकांना जर भक्ती मार्गाविषयी सांगायला गेलं तर लोक भक्ती मार्ग आचरणात आणण्याकरता सहज तयार होतात, पण त्याच लोकांना जर थोडं ज्ञान आणि वैराग्याविषयी जर सांगायला गेलं तर लोक त्यापासून दूर पळायला पाहतात. कधी आपण समजलोच नाही हो ज्ञानाला. खरं तर ज्ञान इतकं श्रेष्ठ आहे ना दादांनो, इतकं श्रेष्ठ आहे. हे ज्ञान पैशांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. अरे पैशाचं रक्षण आपल्याला करावं लागतं, हे ज्ञान आपलं रक्षण करणार आहे ना. आणि वैराग्याचा जर विचार केला तर महाराज म्हणतात वैराग्य, बघा वैराग्य आणि त्याग यामध्ये भरपूर मोठं अंतर आहे. कारण जे हातातून सुटलं त्याला आपण त्याग म्हणू आणि जे हृदयातून सुटलं त्याला वैराग्य म्हणू. सुटलं आणि सोडणे याच्यामध्ये सुद्धा खूप मोठं अंतर आहे. बऱ्याचदा लोक म्हणतात आम्ही घर सोडलं, आम्ही घर सोडलं. एखादा जर सांगत असेल आम्ही घर सोडलं, घर सोडून जर जंगलात गेला आणि सांगायला लागला अरे मी घर सोडलंय, समजून जावं तो त्याग, ते वैराग्य अर्धवट आहे. कारण या मार्गावरती चालत असताना काही सोरा सोडायची गरजच पडत नाही. या मार्गाला लागल्यावर एक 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 आशा अपेक्षा आपोआप सुटायला लागतात. एक जैन धर्म आहे बघा, त्या जैन संप्रदायामध्ये ते साधू अंगावरती वस्त्र परिधान करत नाही. कधी जर त्यांना विचारलं ना तुम्ही अंगावरती का वस्त्र परिधान करत नाही, ते सांगतात महाराज आमच्या अंगावर वस्त्रच राहत नाही. अर्थात त्या वस्त्राविषयी असलेली जी आसक्ती आहे ना, ती आसक्तीच आमच्या मनातून निघून गेलेली आहे. तिथे वस्त्र टिकतील तरी कसे? म्हणून खऱ्या अर्थाने जे हृदयातून सुटत असताना त्याला वैराग्य म्हणावं लागेल आणि जे हातातून सुटतं त्याला त्याग म्हणावं.
भक्तिदेवी सांगतात, देवर्षी हे दोन माझे पुत्र आहेत. त्यावेळेला देवर्षी नारदांनी विचार केला, काय करावं? ज्ञान आणि वैराग्यांना वृद्ध अवस्था प्राप्त झालेली आहे, त्यांना नवं चैतन्य आलं पाहिजे, त्याच्याकरता काय करावं लागेल? त्यावेळेला ब्रह्मसूत्र वाचली, महाभारतासारखा ग्रंथ वाचला, भगवद्गीता वाचली, पण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी नवं चैतन्य त्यांना प्राप्त झालेलं नाहीये. त्यावेळेला आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीच्या माध्यमातून सांगितलं, याचं उत्तर जर तुम्हाला हवं असेल याच्याकरता सत्संग करावा लागेल. बिनु सतसंगे विवेक नो होय. बंद हो गुरुपद पदम परागा, सुरुची सुभास सरसानुरागा, आम्ही चारुमय चुरण चारू सकल भवरज परिवारू. संत सत्संगामध्ये रज प्रदान करत असतात. आतापर्यंत आपण फक्त रजतम सत्व एवढाच रज ऐकला असेल, पण हा कुठला रज आहे? महाराज म्हणतात हा असा रज आहे, ज्याही वेळेला हा रज आपल्या दृष्टीमध्ये निर्माण होतो त्यावेळेला दृष्टीतलं द्वैत संपतं आणि सगळीकडे अद्वैत दिसायला लागतं. अर्थातच ज्यांची कथा आहे तेही नारायण, कथा करणारेही नारायण आणि ऐकणारे सुद्धा नारायण. हम्म यहा नारायण वहा नारायण, नारायण वहा नारायण, श्रीमद नारायण नारायण नारायण, श्रीमद नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण
चंद्र नारायण सूर्य नारायण, चंद्र नारायण सूर्य नारायण, पृथ्वी नारायण नारायण नारायण, पृथ्वी नारायण नारायण नारायण.
नारायण श्री नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण
माता नारायण पिता नारायण
नारायण पिता नारायण,
हे गुरु नारायण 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 श्रीमद नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण
श्रीमद नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
श्रीमद नारायण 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. सद्गुरु संत सत्संगामध्ये रज प्रदान करत असतात. थोडं लेकरांना शांत करा. ज्या वेळेला सत्संग होत असतो, देवर्षी नारदांनी विचार केला, सत्संग तर करायचा आहे, मग काय सत्संग एका जागी बसून थोडी होणार आहे, त्याकरता हिंडावं लागेल, फिरावं लागेल. मला वाटतं एखाद्या वेळेला कुठे जर सत्संग होणार असेल तर माणसानं जरूर फिरलं पाहिजे. फिरत असताना फिरता फिरता देवर्षी नारद निघालेले आहेत. वाटेमध्ये काही संत सनकादिकांनी पाहिलं, पण विचार केला, अरे ज्यांना कोणाला पण आनंद मूर्ती म्हणून ओळखल्या जातोय, आज त्याच देवर्षी नारदांच्या चेहऱ्यावरती चिंता आहे. काय कारण असलं पाहिजे? विचारलं, महाराज चिंता नाही, चिंतन करा. काय कारण असावं? देवर्षी नारदांनी सांगितलं, ब्रह्मसूत्र वाचली, भगवद्गीता वाचली, पण त्या वृद्ध अवस्थेमध्ये गेलेल्या ज्ञान आणि वैराग्यांना कुठलाही प्रकारचा फरक पडला नाही, कुठल्याही प्रकारचं तेज त्या ठिकाणी त्यांना प्राप्त झालं नाही. काय करावं? त्यावेळेला संत सनकादिकांनी सांगितलं, देवर्षी याच्यावरती फक्त एकच पर्याय, आणि ते म्हणजे श्रीमद भागवत कथन करावं लागेल. काय होईल या श्रीमद भागवताने? सांगितलं, श्रीमद भागवत हे सर्व साधनतः श्रेष्ठ आहे. सांगितलं, श्रीमद भागवत तर कथन करायचंय, मग काय तुम्ही वृंदावनाला याल? सांगितलं नाही, त्याची गरज नाही. हरिद्वार येथे आनंद नावाचा तट आहे, त्या ठिकाणी आपण कथा त्या ठिकाणी आयोजित करू. तुम्ही थोडं वरती या, आम्ही थोडं त्या ठिकाणी खाली येऊ आणि सर्व एकत्रित येऊन त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कथा करू. ठरलं, नियोजन झालं, आयोजन झालं. आता आयोजन तर सुंदर झालंय.
पण आयोजन झाल्यानंतर किती जण इथं येण्याचा यत्न करतात हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर एखाद्याला आमंत्रण मिळालंय नाही मिळालंय, माणसाने या गोष्टीला थोडंसं बाजूला ठेवलं पाहिजे, कारण लोक जिथं नाही तिथं औपचारिकता वापरतात. चला, मला तो भाग तुमच्या समोर ठेवायचा नाहीये. सर्वजण त्या ठिकाणी एकत्रित आली आणि हरिद्वार येथे चालू असलेल्या कथेचा संकल्प वृंदावनामध्ये असलेल्या भक्तिदेवीपर्यंत येऊन पोहोचला आणि वृद्धावस्थेमध्ये पडलेल्या त्या ज्ञान आणि वैराग्यांना चैतन्य आलं आणि कोणीतरी समोरून तिघे जण धावत येत आहेत. या तिघांचा परिचय अन्य कोणालाही नव्हता, पण देवर्षी नारदांनी ओळखलं. जय जयकार झाला, नमकार झाला, जय जय नमो शब्द शंख एवच वीर गुलार उधळण्यात आला. भगवंताच्या चतुर्भुज स्वरूपाचं दर्शन त्या ठिकाणी सर्वांना झालं आणि समोरून कोणीतरी तिघे जण धावत येत आहेत. बघा, ज्यावेळेला रामायण होत असतं ना त्यावेळेला हनुमानजींचं आसन पुढे असतं आणि ज्यावेळेला श्रीमद भागवत होत असतं त्यावेळेला राजा परीक्षिताचं आसन पुढे असतं. भक्तिदेवीने विचारलं, महाराज इथे जर राजा परीक्षिताचं आसन असेल तर आम्हाला स्थान कुठे सांगा. त्यावेळेला देवर्षी नारदांनी सांगितलं, माय तुला आसनाची गरज नाही, या कथा मंडपामध्ये जोही कोणी येऊन बसेल ना त्याच्या हृदयामध्ये तू एकटी नाही, ज्ञान आणि वैराग्यासहित जाऊन बस. आणि म्हणून जेही कोणी इथं येत असतात ना त्यांच्या हृदयामध्ये भक्तिदेवी ज्ञान आणि वैराग्यासहित त्या ठिकाणी प्रवेश करत असते.